आतमध्ये बाहेर जाऊ नका सध्या कोणी.
उभं राहतो. बसून बसून
साईडमध्ये येस. आणखी कोण आहे आपल्यापैकी तिकडे? सर्वप्रथम आज आयुष्यामधलं काय कमावलं, काय गमावलं याचा सर्व हिशोब आपला या वंदनेच्या उपक्रमाच्या माध्यमातून सुरू आहे. मलाही असं वाटत नव्हतं की एवढा काही चांगला उपक्रम आपण राजगृहामध्ये घेऊन, चैत्यभूमीवर घेऊन येऊ. पण आयुष्यामधला हा सेवा वंदनेचा उपक्रम आपल्या सर्वांच्या सहकार्यानं आपण चैत्यभूमीवर घेऊन आलेलो आहोत. आणि कालपासून मागच्या 7 वर्षापासून सुरू झालेला हा उपक्रम खऱ्या अर्थाने आपण आज राजगृहाला समर्पित करीत आहोत. आजच्या प्रसंगी की ज्या राजगृहाने बाबासाहेब आंबेडकरांच्या रूपानं आपल्या आयुष्याचं सोनं झालं आहे आणि आयुष्यामध्ये असा प्रसंग तरी कुणाच्या वाटेला आलेला नाही, तो आज तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळे आपल्या वाट्याला आलेला आहे. निश्चितच हा उपक्रम आपण बाबासाहेबांना समर्पित आहे. बाबासाहेबांच्या आदेशाप्रमाणेच प्रत्येकाने रविवारी, दर रविवारी बुद्धविहारात गेलं पाहिजे, त्याला समर्पित हा उपक्रम आहे. आणि आज पुन्हा ते सिद्ध झालं आहे की आता हा उपक्रम बडनेराचा नाही राहणार आहे. त्याचं मूळ बडनेरा असेल, पण त्याला ज्या पालव्या फुटतील आता त्या संपूर्ण राज्यभर त्याचा विस्तार होईल, व्याप वाढेल. अशा प्रकारचा या उपक्रमाला गेल्या एक महिन्याच्या आधीपासून आदरणीय चोरपगार साहेब आहेत आणि मी सतत साहेबांच्या संपर्कात होतो, इथल्या टीमच्या संपर्कात होतो. त्या सर्वांनी कळत न कळत या उपक्रमाची दखल घेतली, व्यवस्था करण्याचा प्रयत्न केला, कारण की आपली व्यवस्था राजगृहामध्ये, आपल्या आंबेडकर भवनामध्ये राहणार होती, त्यालाही त्यांनी संमती दिली. स्वतः साहेबांशी बोलणं झालं, तेही कालच्या उपक्रमाला हजर राहणार होते, परंतु व्यस्त असलेल्या सर्व कामामुळे प्रसंगात एखादी इमर्जन्सी ज्या ठिकाणी झाली त्या ठिकाणी साहेबांना जावंच लागते आणि म्हणून औरंगाबादचा तो कार्यक्रम साहेबांना अर्जंटली असल्यामुळे त्यांना जाणं भाग पडलं. आणि साहेबांसोबत बोलता बोलता त्यांनी सांगितलं की मी तुम्हाला मात्र भेट देईन, तुमचा मुक्कामाचा 19 तारखेला, 18 तारखेला, 19ला मी सकाळी तुम्हाला भेट देईन.
तो शब्द साहेबांनी पाळला. ते रात्रीला किती वाजता वापस आले असतील तो त्यांचं त्यांना माहीत, तरी पण ते आपण सकाळी या ठिकाणापर्यंत आलो, साहेबांनी वेळ दिला आणि निश्चितच आम्ही सर्व धन्य झालो साहेबांच्या या भेटीनं. खऱ्या अर्थानं राजघराच्या स्मृती आज जागृत झाल्या. याच ठिकाणी आपण हा कार्यक्रम मात्र आता त्याचा शेवट निरोप आहे. शेवटचा संदेश साहेबांनीच एका मिनिटात द्यावा आणि आमच्या शेवटचा.
आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. बडनेऱ्यापासून सुरू झालेली ही बुद्धवंदनेची क्रांती आपल्या जिल्ह्यातून इतर जिल्ह्यात पसरावी, आपला आदर्श इतर जिल्ह्यांनी घ्यावा, ही माहिती धम्मयानच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राला देण्यात येईल आणि आवाहन करण्यात येईल की अशा प्रकारचा भारतीय बौद्ध महासभेमध्ये उपक्रम जॉईन करावा. एक वेगळा विभाग निर्माण करून वंदनेचा कार्यक्रम बुद्ध विहारातून, की जे आपलं अभियान आहे बुद्ध विहार जोडो अभियान आहे, याला ह्याच्यामधून चालना मिळेल आणि भारतीय बौद्ध महासभा आणि बुद्ध विहाराच्या संघटना यांच्याशी एकोपा येईल, संवाद होईल. आपल्या ह्या उपक्रमासाठी आपल्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो, सुयश चिंतितो आणि ह्याचा प्रसार संपूर्ण महाराष्ट्रात हो ही अशी इच्छा करतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.
सरनास्ता इथंच घेऊन टाका सर्व कार्यक्रमाचा शेवट.
Natthi me saraṇaṃ aññaṃ, buddho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, dhammo me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, saṅgho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Sādhu, sādhu, sādhu.
भगवान की ईश्वर.
जय.